आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा आग्राला नवीन बसेस उपलब्ध करून द्यावी अशी मागणी शेतकरी मित्र बिंदू शेठ शर्मा यांनी नाशिक विभाग नियंत्रक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. निवेदनात असे म्हटले आहे की सटाणा आग्रा हे राज्यातील प्रमुख आग्रांपैकी एक आग्रा असून नाशिक जिल्ह्यातील बागलाण व देवळा या दोन तालुक्यांना सटाणा आग्रातून प्रवासी वाहतूक देण्याचे सेवाकार्य सुरू आहे. सद्यस्थितीत सटाणा आग्रास केवळ 70 बसेस उपलब्ध असून या उपलब्ध बसेसमधून सटाणा आग्रातून बागलाण व देवळा तालुक्यातील शहरी, निमशहरी व ग्रामीण जनतेला प्रवासी वाहतूक देण्यात येत आहे. त्यातही बऱ्याच गावांची वाहतूक व्यवस्था वाहनाअभावी बंद करण्यात आली आहे. गेल्या काही वर्षापासून सटाणा आग्रातील बसेसची खालावलेली परिस्थिती, नादुरुस्त व ठिकठिकाणी बंद पडलेल्या बसेस पाहता तालुक्यातील जनतेला खासगी वाहनांमधून जीवघेणा प्रवास करावा लागतो आहे. सदर प्रकरणी वेळोवेळी समक्ष भेटूनही आग्राच्या बसेसमध्ये वाढ झालेली नाही. गेल्या वर्षभरापासून सटाणा आग्रास 20 इलेक्ट्रिक व 20 डिझेल बसेस मिळणार असल्याचे व्यवस्थापकांमार्फत कळवण्यात येत आहे. परंतु सदरच्या बसेस अजूनपर्यंत सटाणा डेपोस दिल्याचे अजून दिसून आलेले नाही. तरीही लवकरात लवकर सटाणा आग्राला नवीन बसेस उपलब्ध करून द्यावे. वरील मागणी ही बागलाण वासियांसाठी अतिशय महत्वाची अशा असल्याने आपल्यामार्फत 20 नवीन डिझेल बसेस, चार्जिंग स्टेशनचे काम जलद गतीने पूर्ण करून 20 इलेक्ट्रिकल बसेस सटाणा आग्रास देण्यात याव्या. याबाबत जेणेकरून बंद व विस्कळीत असलेल्या बस सेवा पूर्ववत होऊन गोरगरीब, आबालवृद्ध, शाळकरी, कष्टकरी, शोषित व वंचितांना प्रवासाच्या हक्काचे साधन मिळेल. वरील मागण्यांची पूर्तता न झाल्यास शाळकरी, कष्टकरी, शोषित व वंचित प्रवासी वर्ग मोठ्या प्रमाणात उद्रेक होण्याची शक्यता आहे. तरी वरील मागण्यांची लवकरात लवकर पूर्तता करण्यात यावी, ही अशी मागणी बिंदू शर्मा यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.